नमस्कार, संगीता किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा मैत्रिणी, हे बघा आता भरपूर गोड खाल्लं, रक्षाबंधन तर संपलं. चला मग आता काहीतरी आज झणझणीत चमचमीत असं बनवूया. इथं गरम पाण्यात तुम्ही हरभऱ्याची डाळ भिजवून पाहिली का हो? चला मग त्याला लागणारे साहित्य मी घेतलेलं आहे. कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली, मिरची घेतली, लसूण घेतला आहे, टॅमॅटोसुद्धा घेतलेला आहे, कढीपत्ता. चला आता ह्या मिरच्या आपण ह्या बाऊलमध्ये टाकूया, मिक्सरच्या बाऊलमध्ये. अगदी भरपूर लसूण घेतलेला आहे आणि मिरच्यासुद्धा आपण टाकून देऊया. मिरच्या थोडा तिखट आहे पण त्या मापातच घेतलेल्या आहे. आणि कसं आहे, आता रक्षाबंधन तर झालं आणि गोड खाऊन तर कंटाळा आला, मग आज काय बनवायचं? चला मग मैत्रिणी दाखवते मी काय बनवायचं. इथं अर्धा चमचा जिरी टाकलेली आहे बघा मस्तपैकी. आता हे संपूर्ण आपल्याला वाटून घ्यायचं आहे बरं का, आबडधोबड वाटून तर झालेलं आहे. आता वाटण आपण साईडला ठेवून बाकीची प्रोसेस करूया. इथं कांदे घेतल्यात, अगदी कांदे एकदम बारीक कट करून घ्यायच्यात. आणि लसूण आपण वाटणात जरी टाकला ना तरी बी आपल्याला लागणार आहे परत, त्यासाठी मी ठेवलेलं आहे पहा. वाटण आपण काढून घेऊया. हे संपूर्ण हे चिरून घेतलेलं आहे बघा. अगदी थोडंसं किंचित पाणी टाकून जरा वाटलेलं आहे, थोडंसं बारीक चरबट जरा, म्हणजे आपल्या बिया बिया मिरच्यांच्या अगदी व्यवस्थित. चला आता ही डाळ काय करायचं, अगदी 2 तासात छान डाळ ही भिजलेली आहे कोमट पाण्यात टाकल्यामुळं. आता ही मी वाटून घेते बघा. अगदी सगळ्यांना आवडेन असं ही चण्याची भाजी आपण बनवणार आहे, खूपच छान आणि सगळ्यांच्या आवडीची. अहो ही भाजी अशी बनणार आहे की हिला डब्याची सुद्धा गरज लागणार नाही आहे. एक पिशवीच काम करणार आहे, डबा अजिबात गरज नाही लागणार बघा. इथं टाकले तेल. आता आपण टाकायची मोहरी. मोहरी अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायची बरं का. थोडं तेल कमी आधी तापलं होतं तेच मी टाकली. आता तेल तापायला लागलं आहे बघा छानपैकी. जिरी मोहरी छान फुलून द्यायची, कढीपत्ता टाकायचा, कढीपत्ताही मस्त एकदम तडतड करून द्यायचा आणि मग टाकायचा आपल्याला टेचलेला लसूण. हे बघा लसूणही अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा बरं का. अगदी सगळ्या वस्तू अगदी मस्त परतल्या पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला परतायच्यात. आता टाकायचा आहे आपल्याला कांदा. हे 2-3 कांदे घेतले ते हे पूर्ण मी टाकून देणार आहे.
अगदी तोंडाला चव येणारी सारखी ही रेसिपी आहे, खूपच छान. आणि म्हणतात ना, अहो डब्याची तर गरजच नाही पडणार, अगदी भाकरी म्हणलं तरी घेऊन आपण खाऊ शकतो आणि घेऊन जाऊ शकतो. अशा पद्धतीने ना सांडायचं टेन्शन ना कायचं. इथं मी एक संपूर्ण टोमॅटोसुद्धा टाकून घेतला आहे बघा. अगदी मस्त पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायचं आहे बरं का. अगदी कलर येस तोपर्यंत आपल्याला कांदा टोमॅटो दोन्हीही परतायचे. आता इथं जे वाटण वाटलं होतं ते सुद्धा आपण टाकून देऊया तेलात. याचाही कच्चापणा पूर्ण दूर करायचा आणि वाटण अगदी चमचमीत परतून घ्यायचं आहे बरं का. खूप छान पद्धतीने आपण परतून घेऊया. आणि खरं सांगू का, ही रेसिपी खूप जुन्या काळापासून चालत आलेली आहे, की असं नाही ही नवीनच रेसिपी आहे. जुन्या लोकांच्या आवडीची अशी ही खास रेसिपी. अगदीच जुन्या म्हणजे ज्यावेळेस पाणी नसन, पहिली एवढं काय पाणी नसायचं नदीला, जास्त करून शाळू आणि हरभरे हेच पिकायचं आणि मग हे घरात भरपूर असायचं. इथं हळद टाकली, थोडी धना पावडर बी टाकलेली आहे मी, आणि हा टाकला आहे मटण मसाला. आणि इथं टाकली आहे बेडकी मिरची पावडर. इतर दुसरे कोणतेही तिखट मसाले नाही टाकले. आणि बेडकी मिरची पावडर आपण कलर यासाठी टाकलेली आहे पहा, खूप छान कलर आला आहे आणि दिसते बी मस्त. चला चवीपुरतं मीठ टाकूया आपण. हे सुद्धा संपूर्ण आपण आता मिक्स करून घेणार आहे पहा. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची रेसिपी माझी जर आवडली ना तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि नाही आवडली तरीही मला सांगा बरं का. चला आता हे वाटलेली डाळ आपण संपूर्ण याच्यात टाकून देऊया पहा. असं नाही की जे जास्तच बारीक वाटली, अगदी आबडधोबड अशा पद्धतीनेच मी वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला बघा याचं काय बनवायचं आहे, अगदी मस्त असं मोकळं डाळीचं बेसन बनवायचं आहे. अहो असं बेसन तुम्ही खाऊन तर बघा एवढं छान लागतं, अहो खूप छान लागतं हे डाळीचं बेसन. त्याच्यामुळंच मी सांगते की डब्याची गरजच नाही पडत, नाही ताटलीची गरज पडत, अगदी भाकरीवर घेऊन आपण खाऊ शकतो. मला सांगा, असं भाकरीवर घेऊन कोण कोण खातं हो? जुन्या आठवणी कोण कोण आठवतं आपल्या?
नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, हो का. अशा पद्धतीने ते अगदी आपल्याला असं परतत राहायचं आहे बरं का. खूप छान पद्धतीने परतून घ्यायचे. आता पुन्हा मी त्याला पसरून ठेवणार आहे आणि पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे बरं का. गॅस बारीक करून ठेवायचा आहे. असं आपण 5-1 मिनटं ठेवूया आणि पुन्हा पाहूया आणि पुन्हा त्याला खालवर करूया. आपण जेवढं त्याला असं परतत राहीन ते मस्तपैकी अगदी खमंग शिजणार बी आणि अगदी मोकळं बी होणार बरं का हे बेसन. आणि खूप त्याची चव, अहो तुम्ही नुसतं खाल्लं ना तरीही काय प्रॉब्लेम नाही, एवढं छान लागतं. आणि अगदी 15 दिवस टिकणार, महिनाभर टिकणार, हे खराब नाही होणार, एवढी सुंदर रेसिपी ही. बघा आता पुन्हा मी हे मस्तपैकी असं पांगवलं आहे आणि पुन्हा आपण 5-1 मिनटं झाकण ठेवणार आहे बरं का. पाहूया परत. बघा किती छान कलर होतोय आणि बघा ना किती मस्त परततंय, अगदी खरपूस असा कलर येतोय खालून. वाटतं का नाही छान मैत्रिणींनो? आता आपलं हे तयार झालेलं आहे बरं का, मस्त झाले. हे बघा मी इथं काढून दाखवले, गरम गरम आहे आणि अगदी मोकळं सुळसुळीत. मैत्रिणींनो नक्कीच सांगा तुम्हाला आजचं हे बेसन कसं वाटलं. बाय.